दिनांक 4 सप्टेंबर 2025 रोजी सुमती सोसायटी, शरणपूर रोड, नाशिक येथून कुंथुनाथ जैन मंदिरातील देवाच्या चांदीच्या व पंचधातूच्या मूर्ती तसेच पूजेची भांडी व दोन दानपेट्या कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याबाबत फिर्यादी मनीष जीवनलाल मोदी यांनी दिलेल्या तक्रारीवरून सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल आहे. सदरचा गुन्हा अतिसंवेदनशील व धार्मिक भावनेशी निगडीत असल्याने सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपितांचा शोध घेण्याबाबत पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने आरोपितांचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील प्रशांत मरकड व अमोल कोष्टी यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सरकारवाडा पोलीस ठाणे येथे दाखल गुन्ह्यातील चोरीचे भांडे एका गोणीमध्ये घेऊन दोन इसम हे शाईन मोटारसायकलवरून चांदशी गावाकडून आसाराम बापू पुलावरून नाशिककडे येणार आहेत, अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना दिली असता त्यांनी योग्य ती कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पथक तयार करून सदर पथकाने आसाराम बापू पुलाजवळ नाशिक येथे सापळा लावून सदर इसमांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी त्यांची नावे विशाल बालू सांगळे, नाशिक, शिवा गोपाळ डोंगरे, सातपूर, नाशिक अशी सांगितली. त्यानंतर त्यांची झडती घेतली असता त्यांच्या ताब्यात गुन्ह्यातील मुद्देमाल मिळून आल्याने त्यांना मुद्देमालासह ताब्यात घेऊन अधिक विचारपूस केली असता त्यांनी व त्यांचा आणखी एक साथीदार लकी विल्सन भंडारे, नाशिक अशांनी सुमती सोसायटी येथे जैन मंदिरामध्ये चोरी केली असल्याची कबुली दिली. त्यावरून त्यांच्याकडून सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेला एकूण 1,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल, गुन्ह्यात वापरलेली 80,000 रुपये किमतीची मोटारसायकल असा एकूण 2,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. त्यानंतर तिन्ही आरोपी यांना अधिक विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी यापूर्वी स्वामी डेव्हलपर्स ऑफिस, जेहान सर्कल, गंगापूर रोड, नाशिक येथून रोख रक्कम चोरी केल्याची कबुली दिल्याने त्यांच्या ताब्यातून रोख रक्कम 64,000 रुपये हस्तगत करण्यात आले असून गंगापूर पोलीस ठाणे येथे प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे व हा गुन्हा उघडकीस आला आहे. तसेच त्यांच्या ताब्यात मिळून आलेले चांदीचे भांडे व मोबाईल फोन असे एकूण 64,500 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने त्याबाबत गुन्हे अभिलेख तपास असता गंगापूर पोलीस ठाणे येथे दाखल असल्याचे दिसून आल्यास सदरचा गुन्हा उमाळीस तसेच त्यांच्या ताब्यात मिळून आलेले चांदीचे भांडे व मोबाईल फोन असे एकूण 64,500 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने त्याबाबत गुन्हे अभिलेख तपासले असता गंगापूर पोलीस ठाणे येथे दाखल असल्याचे दिसून आल्यास सदरचा गुन्हा उघडकीस आला आहे. वरील आरोपितांकडून 3,58,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून 3 गुन्हे उघडकीस आणले आहेत. पुढील तपास सरकारवाडा पोलीस ठाणे करीत आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीयंत, सुदाम सांगळे, प्रवीण वाघमारे, संदीप भांड, प्रशांत मरकड, नाजिम खान पठाण, विशाल काठे, मिलिंद सिंग परदेशी, प्रदीप म्हसवे, रोहिवास लिलके, उत्तम पवार, योगीराज गायकवाड, देविदास ठाकरे, कैलास चव्हाण, राजेश लोखंडे, अमोल कोष्टी, मुख्तार शेख, जगेश्वर बोरसे, राम बर्डे, गोरबा साबळे, पोलीस हवालदार उर्मिला कोकणी, अनुजा येलवे, सुदाम पवार, समाधान पवार अशांनी केलेली आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.